तीनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये बेचाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये बावन्न पंचावन्न रुपये साठ रुपये
पाच दहा एकतीस एक्केचाळीस बेचाळीस एकावन्न बावन्न साठ सुपर.
तीनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये.
सुपर.
तीनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये एकावन्न रुपये.
मार्का.
तीनशे दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस पस्तीस चाळीस रुपये.
खाली खाली खाली. हा, ही तीनशे रुपये.
तीनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये पन्नास रुपये.
एकतीस बत्तीस पंचेचाळीस पन्नास ही दोनशे अक्कावन्न तीनशे रुपये.
दोनशे अकावन्न तीनशे रुपये.
पाच.
पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये चाळीस रुपये.
एकवीस बावीस पस्तीस चाळीस जे मार्का ही तीनशे रुपये.
त्याला तीनशे तीनशे अकावन्न रुपये साठ पासष्ट सत्तर रुपये पंच्याहत्तर ऐंशी रुपये.
बावन्न पंचावन्न पंच्याहत्तर डबल बी.
ते नको बाळा, उभाच कर, उभा कर तर गोळा घेतो. जा ना.
तीनशे रुपये.
चला तीनशे रुपये पंधरा वीस रुपये
पाच, दहा, पंचवीस
एक्कावन्न.
पस्तीस चाळीस एकावन्न रुपये साठ रुपये पासष्ट रुपये.
बावन्न पंचावन्न एकसष्ट बासष्ट डबल बी.
चला तीनशे रुपये.
एक दोन अकरा, बारा, एकवीस, जे मार्का.
एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये. हा, तीनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस
चला, गाडी सांगा
हॅलो.
तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये
हा, बोला.
एक्केचाळीस,
एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये.
मार्का.
मंचर में अपना आप कहाँ पे हो अभी? चाकन में हो ना?
तीनशे रुपये.
हा, तीनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये,
चाकन से सीधा तीस किलोमीटर नासिक रोड पे आना है, हाईवे.
पंचेचाळीस पन्नास
पन्नास रुपये तीनशे रुपये.
हाँ, सीधा किधर तो आपने जो छह किलोमीटर पहले मंचर उधर बोर्ड लगा है गांव, मंचर गांव, वो अंदर आना है आपको मंचर गांव में।
तीनशे रुपये.
चला तीनशे दहा पंधरा वीस रुपये पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये पंचावन्न साठ रुपये
हाँ, मंचर मंडी में आना है.
एकसष्ट बासष्ट सत्तर रुपये.
बासष्ट पासष्ट रुपये
हाँ, गोपाल कृष्ण पूछना, गोपाल कृष्ण फोन करो, मंचर मंडी आके कॉल करो. हाँ?
तीनशे रुपये दहा पंधरा वीस रुपये पंचवीस तीस पस्तीस चाळीस रुपये पन्नास रुपये बावन्न पंचावन्न रुपये.
पाच दहा पंचेचाळीस, पन्नास, एकावन्न, बावन्न, डबल डी मार्क बरोबर करो. दुसरा नसतं तुमच्या इथे.
तीनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस रुपये चाळीस रुपये
एकतीस, बत्तीस, चाळीस,
पोचाटे, पोचाटे.
एक्केचाळीस रुपये पन्नास रुपये.
पन्नास जे मार्का.
पार्टी जर म्हणलं तर पचास ते साठ.
अहो, काच म्हणजे आजचे दिवस. अरे देव देव.
हा, तीनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये पंचवीस तीस पस्तीस चाळीस रुपये पन्नास रुपये पंचावन्न रुपये.
पंचेचाळीस, पन्नास, एकावन्न, बावन्न. सुपर.
तरी सेटला मी म्हणत होतो,
तीनशे रुपये.
गोळा नाही.
पाच, दहा, पंचवीस, तीस,
पंधरा, वीस रुपये, पस्तीस, चाळीस, पन्नास रुपये, एकावन्न, बावन्न, पंचावन्न, साठ रुपये.
डबल बी औषध करेन गोळे म्हणून बियाणं.
बरं. तिकडचं गोळ मी इकडं आणत जाईन काय.
नाही. हे दोनशे ऐंशी नव्वद तीनशे रुपये.
ऐंशी नव्वद तीनशे रुपये.
पाच, दहा, पंधरा, पंचवीस, तीस, जे मार्का.
पाच दहा रुपये, अकरा, बारा, पंधरा, वीस रुपये, बावीस, पंचवीस, तीस रुपये. हा तीनशे रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, बेचाळीस पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये.
एकतीस, एक्केचाळीस, बेचाळीस, पन्नास, सुपर तीनशे रुपये.
हा तीनशे तीनशे अकावन्न रुपये, बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये.
सत्तर, डबल बी.
हा तीनशे रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये. पिशी फोड.
आम्हा आपले
थोडं बाजूला.
फोड पिशी.
दोनशे ऐंशी नव्वद तीनशे.
चला दोनशे ऐंशी नव्वद तीनशे रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकवीस
अकरा.
एकतीस, बत्तीस.
बत्तीस पस्तीस चाळीस रुपये.
जे मार्का.
हा तीनशे रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, पंचवीस तीस पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये.
चाळीस, एकावन्न, जे मार्का के मार्का ही दोनशे अठ्ठावन्न रुपये.
हा दोनशे अठ्ठावन्न तीनशे रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये. पिशवी फोड. तीनशे वीस पंचवीस तीस रुपये, पस्तीस चाळीस पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये.
पन्नास, सुपर.
चला तीनशे दहा पंधरा वीस रुपये, पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये.
आर मार्का ही तीनशे रुपये.
चला तीनशे तीनशे अकावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये.
पासष्ट, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी. डबल बी. काय घ्यायचे?
चला तीनशे दहा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, पस्तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये, साठ रुपये, तीनशे साठ रुपये.
पस्तीस, डबल बी डबल बी. ही तीनशे रुपये.
चला तीनशे रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस पस्तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये.
एक्केचाळीस, आर मार्का गोळे नाही का पाहिजे? ही तीनशे रुपये.
चला तीनशे तीनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये, पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये.
पासष्ट, सत्तर. डबल बी. गोळ्या काय तीनशे रुपये.
चला तीनशे तीनशे दहा पंधरा वीस रुपये पंचवीस तीस पस्तीस चाळीस रुपये पंचेचाळीस पन्नास रुपये.
पंचेचाळीस पन्नास आर मार्का.
चला तीनशे दहा पंधरा वीस रुपये पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये.
सुपर. ही तीनशे रुपये.
चला तीनशे दहा पंधरा वीस रुपये पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर रुपये.
एकसष्ट सत्तर रुपये. डबल बी तीनशे सत्तर डबल बी कर, तीनशे साठ डबल बी कर. ही तीनशे रुपये.
चला तीनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये. तीनशे पंचावन्न कर.
डबल डी वन. मी दोनशे ऐंशी नव्वद तीनशे रुपये.
चला दोनशे ऐंशी नव्वद तीनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस पंचवीस तीस पस्तीस चाळीस रुपये.
आर मार्का अकाउंट तीनशे रुपये.
चला दोनशे अकाउंट तीनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस पंचवीस तीस पस्तीस रुपये चाळीस रुपये.
चाळीस जे मार्का.
चला तीनशे दहा पंधरा वीस रुपये पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये.
सुपर.